तलावाचं पाणी जलाभिषेकसाठी वापरण्यात येतं आणि इथे जलाभिषेक करतायत शिवलिंगांवर. हे आहे मुख्य मंदिर. मंदिराजवळ फोटो काढून घेऊया आणि मग आम्हाला अजून ओंकारेश्वरला पण जायचं आहे. आपल्या समोरच आहे कालभैरव मंदिर, मी तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आजच्या दिवसाची सकाळ आमची Ujjain मधून होती. आम्ही काल रात्रीच Ujjain ला पोचलो आणि आज आमचं Mahakal चं दर्शन आहे Ujjain चं आणि ओंकारेश्वरचं दर्शन आहे. सो चलो, आम्ही रेडी आहोत. मी रेडी आहे. रेडी?
चला रेडी
रेडी. लगेज आम्ही सगळा पॅक केला. जे तुम्हाला रूम मी काल दाखवलेली ती आम्ही जशीच्या तशी परत केली. हे बघा, फक्त बॅगा लगेज वगैरे ठेवलं त्याच्यावर. या दोन मधले बेड आम्ही लगेजसाठी ठेवले, म्हणजे खाली पसारा नको. आणि पटापट रेडी झालो. मी रेडी आहे. सो चलो आपण आज जाऊया आणि Mahakal चं दर्शन करूया आज. आवाज दे नाही इथून.
फोन तुला.
सुयोग, आम्ही निघालो, सगळे रेडी झालोय जी. अच्छा, मी त्याला जेवण केला, व्हाईट शर्ट घालून चष्मा घालून होता. चलो रेडी
रेडी रेडी.
रेडी, चला. नहीं, सिर्फ Mahakal मंदिर जाना है अभी. तो चलो आम्ही जाऊया आता. आपण जाऊया. ठोकते की करते? हां, जातो आता, Mahakal चं दर्शन घेऊ आणि मग ओंकारेश्वरला जायचं आहे. सो आपण आता आहोत Ujjain की गलियों में, Ujjain की रास्तों पे. तो चलो आम्ही पोचलो आता मंदिराजवळ आणि इथून तुम्हाला मंदिराचा कलेश दर्शन देतोय बघा.
बहुत सुंदर लगा नहीं.
चला, चप्पल स्टँडच्या इथे येऊन चप्पल काढून इथे समोरच मंदिर दिसतोय समोरूनच. हा बघा, जय Mahakal. इथे मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ घेऊन देणार नाहीत. सो ज्यांना ज्यांना मंदिराच्या कलश दर्शन झालं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जय Mahakal नक्की लिहा. आम्ही दर्शन करायच्या आधी आम्ही आलो VR मधून बघायला, भस्मारती VR मधून बघायला. बंधू, मला स्क्रीनशॉट पाठव ना. हे बघा, इथे बसून गॉगल्स लावून घेतो, जसा सुयोगला लावला. आणि लाईव्ह भस्मारती एन्जॉय करू आता. इथे आम्ही 6D घेतलेला आहे, ज्याच्यामधून आम्हाला पाणी, हवा, सुगंध सगळं येणार आहे. तर आम्ही त्या 6D VR experience केला. याच्यामध्ये आम्हाला भस्मारतीमध्ये जसं जी भस्मारती होते ॲक्च्युअलमध्ये मंदिरात, तेव्हा गाभाऱ्यात कोणाला घेत नाही आणि जे भस्मारतीसाठी उपस्थित असतात त्यांना पण नंदी महाराजाच्या मागे खूप लांबून बघायला मिळतं. पण या VRमध्ये, 6D VRमध्ये जेव्हा आम्ही अनुभव घेतला तेव्हा आम्ही गाभाऱ्यात असल्यासारखं फील झालं आणि आम्हाला पूर्ण सगळं दिसत होतं. आणि हा अनुभव एवढा छान होता की मी हायली रिकमेंड करेन की एकदा तरी तुम्ही 6Dमध्ये भस्मारती अटेंड करा. तो जो एक्सपिरियन्स होता, खरंच डोळ्यातून पाणी येत होतं. सुयोग तर लिटरली रडला होता. सुयोगला रडू कंट्रोल होत नव्हतं. आणि हा अनुभव मी दर्शनाचा अनुभव जो आहे त्यापेक्षा खूप वेगळा अनुभव होता भस्मारतीचा. आपण भस्मारती अटेंड करतो ती मंदिरात खूप लांबून बघायला मिळते, पण ही जी भस्मारती आम्ही अटेंड केली VRमध्ये, ती आम्ही गाभाऱ्यातून अटेंड केली. आणि आम्हाला असं वाटत होतं की जेव्हा पंचोपचार पूजा होते तेव्हा असं वाटत होतं की आम्ही पण हात लावावा. आणि खरंच जर तुम्ही Ujjain मध्ये येत असाल तर भस्मारतीचा VR एकदा नक्की अनुभवा. तो आम्ही आलो आतमध्ये. इकडे हा मंदिर परिसर आहे, हा मुख्य मंदिर मागे.
6D video बघितली तर 6D व्हिडिओमध्ये पण या तलावात सांगितलंय, या तलावाचं पाणी जलाभिषेकसाठी वापरण्यात येतं आणि इथे जलाभिषेक करतायत शिवलिंगांवर. आमचं दर्शन वगैरे झालं, आता आम्ही फोटो काढून घेतोय. हे आहे मुख्य मंदिर, मंदिराजवळ फोटो काढून घेऊया आणि मग आम्हाला अजून ओंकारेश्वरला पण जायचंय. सो हा पूर्ण परिसर आहे मंदिराचा, Mahakal मंदिराचा.
ए, ओम भाऊ.
तर चला, आमचं दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं आणि जवळून दर्शन झालं. आतमध्ये ज्योतिर्लिंग आहे, ते आतमध्ये फोन घेऊन पण जाऊन देत नाही. आम्ही VIP गेटमधून गेलो म्हणून माझा फोन आतमध्ये तरी आहे, पण दर्शन आम्हाला नंदी महाराजच्या मागून झालं. आणि हे मुख्य मंदिर कसं वाटतंय?
मस्त एकदम. आता चाललो आम्ही.
बोला जय श्री Mahakal.
जय श्री Mahakal.
आता काय बोलता जीवन दादा?
आपण चाललो काल भैरवला आता, आणि आज पण रात्री ड्रायव्हिंग करायची 100%.
हो चला, आपण आलो बाहेर. छान आहे मंदिर. कुठे गेले आमचं? साईड बोलो, साईड मध्ये. मी आलो आता Mahakal कॉरिडॉरच्या इथे. या इथे मूर्त्या आहेत. इथे लेझर शो असतो, लेझर शो असतो ना.
रात्री पूर्ण इथून पूर्ण तिथपर्यंत आहे.
आमचा जीवन भाऊ 6 वेळा आलाय, त्यामुळे आम्ही जीवन भाऊकडून थोडीशी इन्फॉर्मेशन घेतो विचारत विचारत.
रात्री खूप छान दिसते इथं.
थांबा जा.
हा नको, आता ओंकारेश्वरला जायचं आहे. रोज नाईट ड्राईव्ह होते, आज पण नाईट ड्राईव्हच आहे, कारण की आपल्याला आता काल भैरवला जायचं आहे, जेवायचं आहे, अजून 2-3 तास जातील आमचे.
नक्कीच नक्कीच, काही फरक नाही पडत. आपण सर्व बघून घेऊ, आपल्या युट्यूब फॅमिलीला सगळं दाखवू.
हो हो नक्की.
ज्यांना यायला जमत नाही ते आपल्या युट्यूब मधून दर्शन घेतात. चला, आणि इथे
आणि इथे आल्यानंतर तुम्ही ना एकदा 6D try करा, खूप चांगला experience आहे.
हा 6D VR, 6D VR आहे आतमध्ये. तिथे भस्मारतीचं दर्शन देतात 6D मध्ये. खूप छान एक्सपिरियन्स होता आमचा, खूप छान. ते पाणी, सुगंध, हवा सगळं आपल्याला फील होतं.
काम चालू आहे आतमध्ये.
आम्ही कॉरिडॉर मधून बाहेर निघालो. छान परिसर आहे, एकदम छान परिसर आहे. आणि <laughs>
अरे पायऱ्या आहेत.
इथे समोरच भारत माता मंदिर आहे. चल,
व्हीलचेअर आणू त्याला.
मी व्हिडिओ कोणाला विचारू बसला होता?
तुम्ही दोन पैशासाठी कोणता सत्यानाश कशी घराला खरोखर.
मला तर माहित बी नाही, मी मागे होतो. चल आपण दर्शन करूया. चला आपण आता आलो भारत माता मंदिराच्या इथे.
काय
इथे मंदिराच्या खाली 12 ज्योतिर्लिंग, अखंड भारतचा मॅप, अखंड भारत. हे बघा, हे रामेश्वरम, कन्याकुमारी,
हाँ वही तो है. ये पुल ये रामेश्वरम से
हाँ
हे बघा पूर्ण भारत आहे.
5-6 किलोमीटर दूर जाकर बॉर्डर है।
भाई ये ब्रिज पड़ता है ये वाला क्या होते ही इतना
नहीं, ये रामेश्वरम से 3-4 किलोमीटर, 7-8 किलोमीटर के बाद श्रीलंका का बॉर्डर है।
हाँ बद्रीनाथ आणि हाँ वही तो है, यही तो पड़ता है। रामेश्वरम किती लांब आहे?
रामेश्वरम समुद्र
ये ब्रिज है काफी लंबा चौड़ा बढ़िया वाला.
52 लेयर बना हुआ है, बहुत बड़ा ये है। तो समुद्र में बना है
एक कुठलं तरी दोन होत आहे ना.
क्या वो पर
हे बघा इथं महाराष्ट्र भीमाशंकर आहे, अखंड भारत आहे इथं. सो एक थांब,
तो अरे बाहेर मध्ये आला.
चल झोला.
एकच मिनिट हा. थांब रे बाबा, थांब जरा, थांब.
आमचं खाऊन वगैरे झालं आणि सेटअप का तू समोर बस ना.
येऊन दे सेटअप मध्ये येऊन दे.
आणि आम्ही चाललो आता.
नाही जागा नाही हो.
आमचं नाश्ता वगैरे करून झालं आणि आम्ही निघालो आता कालभैरव मंदिरात जायला. कोणता कोणता मंदिर आहे भाई?
ड्रायव्हर और तीनों आगे बैठे.
हा ड्रायव्हर ब्लॅक वाला, हा ड्रायव्हर आहे, हा जीवन आहे. तुम्ही मिस मिस हे नको,
जीवन म्हणजे आमच्या जोडीला आलाय तो, त्याला घेऊन आलो आम्ही.
गाईड गाईड
त्याला घेऊन आला म्हणजे त्याचा तो होईल काही सांग ना तू या यो घेऊन आली तुला
तुका लहान आहे का?
काल कसा थंडी ताप झालेला त्याला,
थंडी.
थंडी ताप
<laughs>
थंडीचा पावर.
कंटेंट साठी जे ना हो बोल ना.
हे टकलेच पैसे
तुम्हाला कवरा शिकवा जा रे. अरे लांब म्हणला.
आपल्या भावाचा दोन पैसे भेटले.
चल आम्ही चल आम्ही इलेक्ट्रिक तिर्री है, इसको तिर्री बोलते हैं ना भाई?
इसको बोलते हैं, ये महिंद्रा ऑटो है.
अच्छा ही तिर्री आणि ही महिंद्रा ऑटो.
एक राऊंड मिलेगा क्या?
अपन अभी इधर से जाके ना,
ये घर जाके ऑटो ही चलाता है.
तो हमको ये अभी जो चौक है ना इधर छोड़ने का.
हा
जे होजे की मानकुली फिरवाला <laughs> बारकी आवची जागा लागते.
भारी आहे ना. ही जर आपल्या इकडून जेव्हा दिली ना 14 शेड बसून 14
<laughs>
लमसम
लमसम
गाडी आहेत का बघा आपल्या,
आहे झाले हो का?
जाऊ दे तिथे.
त्यांनी बघलं रिक्षा जमवलं वारील ते पहिले तुम्ही निघा यांच्या.
कुठं गाड्या?
तुम्हाला कसं तुला माहिती आहे का? जल्दी या.
बॅगा त्याला वाटलं बॅगा गाडीत नाही घेऊन खाली करून दिली ना.
आम्ही पोचलो आता कालभैरव मंदिराच्या इथे आणि कालभैरव मंदिरात जाऊ, तिकडे दर्शन घेऊ. आपल्या समोरच आहे कालभैरव मंदिर, मी तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, चलो आपण दर्शन करूया आता. आमचं दर्शन वगैरे झालं, खूप छान दर्शन झालं. I hope तुमचं पण दर्शन झालं असेल. फक्त Mahakal मंदिरात फोन अलाउड नव्हते म्हणून Mahakal मंदिरातचं आपलं दर्शन नाही झालं, म्हणजे माझं झालं, तुमचं नाही झालं. आणि बाकी कालभैरव मंदिराचं दर्शन झालं. आणि मंदिरातून बाहेर निघाल्या निघाल्या तुम्हाला जेवायला, जेवायचं असेल तर समोरच बघा. दर्शन झालं, परत निघतो आमच्या लोकेशनकडे. आमचं आम्ही गेअरअप वगैरे केलं आता. हे बघा, हे दोन रेडी, आम्ही दोन रेडी. आणि भाई क्या नाम है आपका?
भूपेंद्र.
भूपेंद्र जी. अच्छा लगा, आम्ही यांच्या हॉटेलमध्ये होतो, सर्व्हिस वगैरे खूप छान होती. तुम्ही पण जर आले, नाम क्या हॉटेल का आपला? निक्की पॅलेस. निक्की पॅलेसमध्ये एकदा स्टे करून बघा, छान होता सगळे. तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये रूम पण दाखवली. अच्छा, आजचा पण याच्यात- हा? अच्छा, इधर गेट के सामने है, ये गेट के सामने है ना, गेट के सामने निक्की पॅलेस. इथे पण लिहिलेलं आहे हॉटेल निक्की पॅलेस. लाईक करो, शेअर करो. तर चला आता आमची Ujjain मधून आम्ही निघतोय. Ujjain मध्ये आमचं Mahakal दर्शन झालं, कालभैरव दर्शन झालं. आता आम्ही निघतो आमच्या घरच्या परतीच्या प्रवासाला. उद्या आम्ही घरी पोहोचू, उद्या संध्याकाळ होईल आम्हाला, असा आमचा प्लॅन आहे की उद्या संध्याकाळपर्यंत पोहोचायचं आहे. तर चला, Mahakal की नगरी, बोलो जय Mahakal. आपल्या इकडं काळी पिवळी असते, यांच्याकडे पिवळी हिरवी आहे. रिक्षापेक्षा जास्त या तिर्ऱ्या मध्ये तिर्ऱ्या आणि हेवी ड्रायव्हर. रिक्षावाल्यांना सगळीकडेच घाई असते, जिथं बघावं तिथं, असं नाही का फक्त आपल्या इकडंच. आणि रिक्षावाल्यांपेक्षा जास्त या स्कूटीवाल्यांना. एवढीसे एवढीसे टायर यांचे, पण ते असे असे फिरवतात की समोरचा माणूस घाबरतो, पण ते नाही घाबरत. हेवी ड्रायव्हर. आणि तिरीची साईज बघा एवढीशी आहे, बाईकच्या एवढी जागा लागते तिला पण. चल का बाकी बगीचा फिरता.
चला, स्कूटीचं नाव घेतलं आणि स्कूटीवाल्यांनी आपला पराक्रम दाखवला. ये बात, ये बात, समजलं पुढचं. छान आहे, मस्त डेव्हलप केलेलं आहे Ujjain, फुल्ली डेव्हलप्ड आहे. आणि जो Mahakal कॉरिडॉर आहे तो पण खरंच बघण्यासारखा आहे. Mahakal की नगरी में से हम जा रहे हैं अपने घर की तरफ. आणि काही आता इथे पाण्याला फटका लागला, पाऊस पडायला लागलाय. हे बघा, थेंब पडलेला दिसतो की अचानक पावसाला सुरुवात झालेली आहे. पाऊस पडतोय, काय पडतोय.
तर आता आम्ही आहे इंदोरमध्ये, इंदोर सिटीमध्ये आहे आणि इथे 56 दुकान म्हणून फेमस आहे एकदम, तुम्ही बघू शकता. विक्रांत आणि सुयोगची गाडी बंद असल्यामुळे आम्ही इकडे आलोय. आणि ही दुकानं तुम्ही बघू शकता, आकडे आहेत इथे असे 1 पासून तर असे 56 पर्यंत आकडे आहेत. आणि इथे 56च दुकान नाही, दुकान तर तसे 200-300 दुकान आहेत. त्या बाजूला पण दुकान आहेत, तुम्हाला दाखवतो पुढे मी. नॅचरल्स वगैरे आईस्क्रीम आहे आणि अशी भारी भारी दुकान आहेत इथे. चाटचे खूप सारे दुकान आहेत, बघू शकता. आणि अक्षय, आताच आपण इथे खाल्ली आलू टिक्की ना, आलू टिक्की आणि मका, कसा वाटला?
एक नंबर होता.
टेस्ट तर भारी आहे इकडं. बघू शकता खूप सारी दुकान आहेत इथे. आणि इकडे नॅचरलचं दुकान आहे माझा फेवरेट. आणि अशीच दुकान आहेत दोन्ही बाजूला.
तर गाईज, आम्ही थोडंसंच पुढे आलो आणि लगेच स्टे घेतला, कारण आम्हाला आज लवकर स्टे घ्यायचा होता. सो ही रूम आता पसारा मी काढला लगेच. थोडंसं इकडे रायडिंग गिअर फक्त आहेत, बॅग्स ते लोकांनी आणल्या नाही अजून. सो चलो, आम्ही आता जेवण करायला जातो, जेवण करून येतो आम्ही. खाली या लोकांनी टाइमपास करत घेतलेला, तुम्हाला मी ऐकवतो थोडंसंच फक्त. हे बघा, ऑन कॅमेरा पण बोलू आपण, ऑन कॅमेरा बोलू, बोला. सो चलो, आता आम्ही आलो जेवायला. बाबा बघू कसा बनवते बाबा जेवायला. Today special menu tandoori, अच्छा पनीर. हाँ, सो चलो
काय वेटिंग आहे का?
भाई, खाने में क्या है? अरे सुयोग, काय खायचं बाबा? चंद्रावर डाग आले ना. चलो आपण
बस वेटिंग आहे का?
वेटिंगला आहे,
वेटिंग आहे.
बसा ना इथे.
वा वेटिंग.
झोपलेला तसं याच्या झोप ना.
<laughs> चलो, आम्ही जातो, जेवण करून घेतो आता, कारण उद्या आमचा शेवटचा दिवस असेल राईडचा. उद्या राईडचा शेवटचा दिवस असेल, मग उद्या आम्ही घरच्या प्रवासाला निघू. होम सिकनेस होतोय आणि मेमरीज पण थोड्याशा हे होत आहेत आम्हाला.
ते बोला का तुला?
नेहमीप्रमाणे आम्हाला <laughs> नाही नाही, पनीर तर आपला 8 दिवस झाले, 7 दिवस झालं पनीरच आहे रोजचा. आम्ही नाही काढलं, पण ऑर्डर आल्यावर आम्ही वेटरला सर्व नाही करून देत.
माणूस आणलाय.
एवढा भारी सर्व करतो ना. तू हॉटेल खोल, तू हॉटेल खोल.
हा ना,
खरी खरी टेस्ट इथे जाताला याचे.
हा
एकदम एक पीस पण इकडे तिकडे नाही जाणार, प्रत्येकाला समान वाटे असतं ते बघ.
बापरे,
तो उद्याचं शेड्यूल पण जरा सांगून टाका ना भाऊ.
मोठी.
हा, उद्या शेड्यूल आपल्याला सोबत सोबत निघायचं उद्या.
उद्या कितीला निघायचं आपण? उद्या काय
ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये कळेल.
<laughs> अक्षयचा म्हणून बघ,
नाही विपुल भाऊ बोल.
दुसरी ऑर्डर आल्या परत त्याला सर्व करताना दाखवतो मी. ऐसा ऐसा ऐसा
आता इंदोरच्या पुढे रे जेवायला बसलो.
एवढं
हा, उद्या घरी सब
<laughs> तू बरं रे, वर्षा वर्षा क्रीम क्रीम खाला काढून खाला. त्यांनी बाऊल दिलता.
पट्टे मला.
बाउल मध्ये डाल टाकू ना आपण.
तर आमचं टेस्ट वगैरे छान आहे. क्या नाम भाई हॉटेल का? बाबा, बाबा का.
बाबास
तर चला आम्ही जेवणाला सुरुवात केलेली आहे. आम्ही इंदोरमध्ये आहोत सध्या, म्हणून आम्ही आमच्या सुयोग भोईरने ऑर्डर केला पनीर इंदोरी. बोलतो आपण इंदोरमध्ये आहोत, इंदोरच्या इंदोरी खाऊन बघूया कशी आहे टेस्ट. मग
मीठ कमी आहे.
मीठ कमी आहे. <laughs> चला आम्ही जिकडे जातो तिकडे जे फेमस असेल ते खायला आम्हाला जास्त आवडतं. जसं आम्ही राजस्थानमध्ये गेलेलो तर दालबाटी ट्राय केली, आम्हाला खायची होती दालबाटी, फायनली आम्ही ट्राय पण केली आणि छान लागते दालबाटी. कशी लागते ना?